आज ना मंडळी आम्हाला श्रीरामपूरला शिफ्ट होऊन चक्क 1 वर्ष झालं आणि अजूनपर्यंत माझी आणि माझ्या कॉलेजच्या मैत्रिणीची भेटच झाली नव्हती. आज सकाळी सकाळी तिचा फोन आला आणि आमचं भेटण्याचं प्लॅन तर ठरलं, पण तिने एक अट घातली, ती म्हणजे मला तुझ्या हातचं काहीतरी छानसं चमचमीत खाऊ घाल. तिने काय येण्याचा टाईम फिक्स सांगितला नव्हता, फक्त म्हणाली होती पटकन येते. मग म्हटलं पटकन येते तर 15 मिनिटातच बनणारं, पण अजिबात तेलकट न होता छान असे कुरकुरीत राहणारे हे मटारचे कटलेट्स बनवू, कारण मटारचा सीझन आहे आणि संपतही आलाय, तर तिला सुद्धा नक्की आवडेल.
नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
मटार वडा किंवा मटारचे कटलेट्स बनवण्याकरिता आपल्याला या ठिकाणी एक मोठी वाटी भरून ताजा वाटाणा लागणार आहे. हा नाश्ता बनवण्याकरिता आपल्याला ताज्याच वाटाण्यांचा वापर करायचा. आता हे आपण पहिले वाफवून घेऊयात. त्याकरिता कढाईमध्ये 1.5 ग्लास पाणी गरम व्हायला ठेवलंय. पाण्याला छान उकळी आली, यावर एक चाळणी ठेवली आहे. आता यामध्ये हे संपूर्ण घेतलेले मटार घालू. ही पद्धत वापरायची नसेल तर खळखळ उकळत्या पाण्यामध्ये देखील 5 ते 7 मिनिटांकरिता हे मटार उकडवून घेऊ शकता, पण मला त्यापेक्षा ही मेथड आवडते, कारण यामुळे वाटाण्यांतील जीवनसत्व कमी होणार नाही. झाकण ठेवून 5 मिनिटांकरिता फक्त वाफ देऊन घेतली. बघा आपले मटार छान असे मऊसूत वाफवले गेलेत, मऊसूत शिजले गेलेत, कारण हे ताजे असल्यामुळे याला काही शिजायला जास्त वेळ लागत नाही. लगेचच गॅस बंद करूयात आणि संपूर्ण वाटाणे छान असे थंड करून घेऊयात. आपले वाटाणे हलकेसे थंड झाले, कोमटच आहेत, तेच लगेचच मी हे ग्लासाने मॅश करून घेते. तुमच्याकडे जर मॅशर असेल तर त्याने देखील करून घेऊ शकता, फक्त हे मिक्सरला बारीक करू नका, कारण आपल्याला हे वाटाणे किंवा मटार थोडेसे अख्खे राहू द्यायचे आहेत. तर बघा अगदी थोड्या प्रमाणामध्ये मी संपूर्ण मटार हलके हलकेसे मॅश करून घेतले. थोडेफार मटार अख्खे देखील आहेत आणि काही अर्धवटच झालेले आहेत. मौसूद शिजल्यामुळे याला काही जास्त वेळ लागत नाही. लगेचच एक छोटंसं वाटण बनवून घेऊयात. त्याकरिता 5 ते 6 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच अद्रक आणि 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतल्या. लसूण थोडा जास्त घातला तरी देखील चालेल. संपूर्ण साहित्य छान असं बारीक ठेचून घेऊयात. हलकसं जाडसर आपलं हे वाटण तयार झालं की लगेच यामध्ये घालूयात 2 चमचे धने आणि 1 चमचा कच्ची बडीशोप. पुन्हा एकदा हलकसं जाडसर हे कुटून घेऊ. धने आपले फक्त अर्धवट ठेचले जायला हवे इतकंच हे ठेचायचे.
तर बघा अशा स्वरूपाचं आपलं हे वाटण तयार झालं. हे सुद्धा ताटामध्ये काढून घेऊ. या प्रकारच्या वाटणामुळे आपल्या वड्यांना टेस्ट अप्रतिम येईल. एक वाटी बारीक चिरलेला कांदा घातला, 2 चमचे पांढरे तीळ घालूयात आणि याचसोबत काही सुके मसाले देखील घालू. हे घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, पण यामुळे आपल्या कटलेट्सला रंग छान येईल. त्याकरिता पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट घातलं, सोबतच चवीनुसार मीठही घालूयात. आता तुम्हाला अगोदरच सांगितल्याप्रमाणे कटलेट्स आपल्याला जास्त वेळापर्यंत कुरकुरीत राहायला हवेत असे बनवायचे आहेत, त्यासोबत पौष्टिकही बनवायचे आहेत. त्यामुळे कापडाने पुसून मी अर्धा वाटी पोहे घेतले. पोहे पुसून घेतल्यामुळे यावरची संपूर्ण डस्ट निघाली होती. आता हे मी मिक्सरला फिरवून घेतले तर या पद्धतीने एकदम छान असा बारीक चुरा यांचा तयार झालाय. आता हा या ताटामध्ये काढून घेऊयात. आता जर तुमच्याकडे पोहे नसेल तर तुम्ही या ठिकाणी तांदळाचं पीठ किंवा कॉर्नस्टार्च पावडर देखील घालू शकता, पण पोहे जनरली सगळ्यांच्याच घरामध्ये उपलब्ध असतात म्हणून मी पोहेच घातले. आता यामध्ये गरजेनुसार थोडं थोडं करत बेसन पीठ घालूयात. हे फक्त आपल्याला बाइंडिंग पुरतंच घालायचं आहे, कारण आपण वाटाणे जास्त बारीक करून घेतलेले नाहीये, तर यामध्ये ना बाइंडिंग यायला हवी, कारण वाटाणे तळताना तेलामध्ये सुटू शकतात. त्यामुळे गरजेनुसार थोडं थोडं करत साधारणतः एक वाटी इतकं बेसन पीठ घातलं. पण अजूनपर्यंत मी काही यामध्ये पाणी घातलं नव्हतं. मला आत्ताशी थोड्याशा पाण्याची गरज वाटतेय म्हणून मी साधारणतः फक्त एकच चमचा यामध्ये पाणी घातलं. वाटाणा आपला ओलसर असतो, त्यामुळे त्यामध्येच जेवढं शक्य आहे तेवढंच पीठ मिक्स करण्याचा प्रयत्न करायचा. गरज वाटली तर आणि तरच फक्त एखादा चमचा पाणी घालायचं. पाण्याचा वापर हा एकदम कमीत कमीच करायचा. यामुळे ना आपले वडे कटलेट्स नरम न होता छान असे कुरकुरीत तयार होतील, त्यांना तळायला खूपच कमी वेळ लागेल. संपूर्ण मिश्रण आपलं छान असं एकजीव झालेलं आहे. बघा यामध्ये हलकासा घट्टसरपणा आलेला आहे. आता आपण याचा गोळा तयार होतोय की नाही हे बघूयात आणि लगेचच टिक्की देखील बनवून घेऊयात. तर बघा साधारणतः छोट्या लिंबा एवढा गोळा घेतलाय, यामध्ये छान असं बाइंडिंग आलेलं आहे. लगेच याची टिक्की बनवून घेऊ. त्याकरिता तयार झालेल्या गोल गोळ्याला फक्त दोन्ही हातांच्या मदतीने थोडंसं पसरट करून घेतलं. जेवढं शक्य आहे तेवढं पातळ करायचं. यामुळे कटलेट्स तळायला कमी वेळ लागतो आणि ते छान असे कुरकुरीत देखील होतात. तर बघा या पद्धतीने साधारणतः एवढ्या जाडीचे हे कटलेट्स मी तयार करून घेतलेत. लगेचच उरलेल्या मिश्रणाचे देखील कटलेट्स बनवून घेऊयात. बरेच जण बेसन पीठ खात नाही तर त्यांनी यामध्ये रवा घातला तरी देखील चालणार आहे. रव्यामुळे देखील हे कटलेट्स फारच छान कुरकुरीत तयार होतात. सोबतच हे जर तुम्ही लहान मुलांना करून देत असाल तर यामध्ये गाजर, फ्लावर किंवा इतरही भाज्या एकदम छान अशा बारीक कट करून घालू शकता.
यामुळे मुलांच्या पोटामध्ये भाज्या तर जातील पण त्यांच्या लक्षातही येणार नाही. प्रत्येक पदार्थ बनवताना माझा फक्त एकच हेतू असतो, ते म्हणजे आपण सर्वांनीच खूपच पौष्टिक पदार्थच खायला हवेत. म्हणूनच आपल्या या चॅनलवर मी जास्तीत जास्त पौष्टिक पदार्थांचाच समावेश करते आणि याच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत असते. तयार झालेले कटलेट्स लगेचच फ्राय करून घेऊयात. कमी वेळात भरपूर सारे कटलेट्स फ्राय करायचे आहेत, तर त्यामुळे मी थोडासा पसरट आकाराचा पॅन घेतलाय. तेल मध्यम गरम केल्यानंतर गॅसची फ्लेमही मध्यमच ठेवूयात आणि लगेच यामध्ये मावेल तेवढे कटलेट्स सोडून घेऊयात. जोपर्यंत यातील बुडबुडे बऱ्यापैकी कमी होत नाही तोपर्यंत हे पलटवायचे नाही. तर बघा, साधारणतः 5 मिनिटांनंतर बऱ्यापैकी यातील बुडबुडे कमी झाले होते. हे कटलेट्स हलकेसे सेट झाल्यासारखे वाटत होते. त्यावेळेला आता हे मी पलटवून देतीये आणि दुसऱ्या साईडने देखील तळून घेते. कटलेट्स तळत असताना फक्त 3 महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या, ते म्हणजे तेलाचं टेम्परेचर आणि गॅसची फ्लेम दोनही मध्यमच असावे, कारण तेल कमी गरम असेल आणि गॅसची फ्लेम एकदम कमी असेल तर आपले वडे तेल जास्त पिऊ शकतात आणि हाय फ्लेमवर जर हे तळले तर आतून ते कच्चे राहतात आणि लवकर नरम पडतात. आणि सोबतच हे तळत असताना जास्त वेळेला अलटपलट करायचे नाही, कारण यामध्ये आपण अख्खे मटार घातलेले आहेत ना, ते या तेलामध्ये जास्तच सुटू शकता. पण हे कटलेट्स खात असताना मला आणि माझ्या मैत्रिणीला दोघींनाही कॉलेजच्या दिवसांची आठवण झाली. कॉलेजमध्ये असताना मधल्या वेळामध्ये टाइमपास करण्याकरिता कॉलेज कॅन्टीनमधून आम्ही बाबा मटारची एक पुडी आणायचो. ते मटारना फारच कुरकुरीत लागतात. आता दुकानात मिळतात की नाही माहीत नाही, पण मिळाले तर तुम्ही देखील नक्की खाऊन बघा, खूपच चटपटीत लागतात. सेम त्याच पद्धतीने कुरकुरीत आपल्या या कटलेट्समधील मटार देखील तयार झाले होते. तर बघा, हे कटलेट छान असे कुरकुरीत झाले आहे, यांना हलकासा चॉकलेटी रंग आलेला आहे. त्यावेळेला हे मी तेलातून बाहेर काढून घेतले आणि तुम्ही बघत असाल यांनी अजिबात तेल पिलेलं नाहीये. सेम पद्धतीने उरलेले संपूर्णच कटलेट तळून घेऊयात आणि हे कटलेट्स थंड झाल्यानंतरच यांतील कुरकुरीतपणा देखील बघूयात. तयार झालेले कुरकुरीत कटलेट्स तुम्ही हिरव्या चटणीसोबत किंवा टोमॅटो केचपसोबतही सर्व्ह करू शकता. मला तर या कटलेट्सला वडाच म्हणायला जास्त आवडतं. तुम्ही याला काय नाव द्याल हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात ना हे कमेंट्स करून नक्की कळवत जा. यामुळे ना मला नेक्स्ट रेसिपी काय बनवायची आहे ते देखील सुचतं आणि कशी बनवायची आहे ते देखील सुचतं. सोबतच ती रेसिपी अगदी परफेक्ट आणि नव्याने बनवण्याकरिता छान असं हुरूपही येतं, त्यामुळे कमेंट्स नक्की करत जा हो. आता थंड झालेले कटलेट्स तुम्हाला दाखवते. बघा काय मस्त कुरकुरीत आहे, अजिबात तेलकट झालेले नाहीयेत. आवाजही बघा, मस्तच ना. तयार झालेलं कटलेट्स फोडून दाखवते. आतून बघा काय छान मऊ लुसलुशीत आहे. लगेचच खाऊनही बघते.
खूपच कुरकुरीत खमंग अजिबात तेलकट न होणारा आपला मटार वडा तयार झालेला आहे. तुम्ही आजची ही रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा, मला खात्री आहे तुम्हाला खूपच आवडेल. आजची ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.